कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा. म्हणजे जर तुला लेट झालं जायला तर ब्लेम मला नाही करायचा, ब्लेम गुगल मॅपला करायचा. अरे नका हॉर्न वाजू, कोणी राहायला नाही आलं रोडवरती. अरे रे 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 रे, काय रे देवा. पहिला दिवस मला खराब नाही करायचा आहे माझा. हा तुमच्या पाचवीला पोचलेला सिग्नल आहे. झोपून उठायची अजिबात इच्छा नव्हती. त्याचं कारण असं की कालचा व्हिडिओ म्हणजे आज त्या तुम्ही कालचा व्हिडिओ जो बघितलात ना तो एडिट अपलोड करायला थोडंसं लेट झालं, कारण लेट नाईट ते शूट होतं त्यामुळे. आणि त्यामुळे मग झोपायला लेट झालं, झोपायला लेट झाल्यामुळे उठायची इच्छा होत नव्हती. बट आज मला प्रतीक्षाला ऑफिसला ड्रॉप करायचं आहे, त्यासाठी मला उठावं लागलं. आणि आज फर्स्ट टाईम मी बाय स्कूटी इतक्या लांब ट्रॅव्हल करणार आहे तिच्यासोबत. सो जस्ट हे एक प्रॅक्टिस चालू आहे आणि यामध्ये मला समजेलसुद्धा. इथे काही मी इथे लोकल 2-1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये चालवत होतो, बट आज थोडा मोठा पल्ला मी गाठणार आहे. पनवेलपासून विक्रोळीपर्यंत येणार आहे स्कूटीची राईड करत. सो त्यामध्ये मी स्वतःला टेस्ट करणार आहे की मी आता कॅपेबल आहे का चालवण्यासाठी. बाकी ऑल गुड आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या चालले, डेली ब्लॉग चांगले चाललेत आपले. बाकी माझं डेली रुटीन सध्या चांगलं चालू आहे, फक्त झोपेचं नियोजन होत नाही, बट ते देखील होईल हळूहळू. इतक्या महिन्यांनंतर मी हेल्मेटला आपला गोप्रो लावलेला, मला माहीत नाही वर्क करतोय की नाही. गोप्रोमध्ये मध्ये खूप जास्त हँग करायला लागलाय, म्हणजे जेव्हा मी ऑन आणि ऑफ करतो तेव्हा त्याची स्क्रीनच ग्रीन होते आणि ग्लिच येतोय मध्ये. सो आज एक फर्स्ट ट्रायल मी करणार आहे. वे लिफ्ट बंद आहे, चला पायी पायी तर खालीच आहे इथे ग्राउंडला. कोण आलं बघा इथे, सकाळ सकाळी खाली आलेत मॅडम. आम्ही चाललो आता म्हणा बाहेर. दुपारी उन्हाळा आणि सकाळी इथे हिवाळा चालू झालाय, बऱ्यापैकी थंडी, त्यामुळे जॅकेट घालून मी निघालो आता. मॉर्निंग एवढा लवकर उठून एकदम फ्रेश वाटतंय खरं, बट झोप डोळ्यावरची गेली नाही खरं सांगायचं झालं तर. ही बघा मनीची दुश्मन चालू झालं बघा ओरडायला. नको ओरडू, काय करते का ते तुला? मनीचे पण कानवर झाले लगेच. तुझा रिटर्न चालत मनीला घेऊन जा थोडी, जा म्हणा. <laughs> चालते कशी बघा ती पळते. <laughs> ओके, आता या मोबाईलच्या व्ह्यूवरून आपण शिफ्ट होऊया या गोप्रोच्या व्ह्यूवरती. तर हा PO shot बराच मिस करत होतो मी आणि तो फायनली आपण बघतोय या व्हिडिओ मार्फत.
आणि श्रीने मला उशीर केलेला आहे ऑफिसला पोहोचायला.
आणि तुला वेळेवर सोडायची जिम्मेदारी माझी आहे. 8:12 झाले, 9:30 पर्यंत पोहोचायचं. कितीपर्यंत पोहोचायचं?
9:30. मी 9 वाजता पोहोचते रोज ऑफिस.
9 वाजता प्रतीक्षा पोहोचते ऑफिसला, बट माझी तयारी होता होता थोडंसं लेट झालं. माझी म्हणजे गोप्रो वगैरे सर्व लावायचं होतं त्यामुळे.
कधीची उठवते, 2 मिनिटं बाळा, 2 मिनिटं बाळा, 2 मिनिटं बाळा करत करत झोपलास तू.
अगं रात्री झोपलोच किती वाजता.
मी पण बाळा लेटच झोपली ना.
परत दिवसानंतर स्कूटीवरती असं मोठं ब्लॉग करताना मला छान वाटतंय. काय बोलू काय नको सुचत नाहीये. मला माहीत नाही हा व्हिडिओ कसा बनणार आहे, ऑडिओ माझा प्रॉपर येईल नाही येईल, कारण यावेळेस आपण वायरलेस माईक यूज करतोय आणि पहिल्यांदाच हा मी वायरलेस माईक यूज करतोय. आता आधी मी नेहमी वायरवाला माईक यूज करायचो. तर या व्हिडिओचे व्हिज्युअल्स तर मी बघू शकतोय हेल्मेट थ्रू, कारण हेल्मेटमधून मला गोप्रोची स्क्रीन दिसते, त्यामध्ये मला समजतं की माझं फुटेज प्रॉपरली रेकॉर्ड होतोय. बट मला एका गोष्टीची काळजी वाटते ती म्हणजे की ऑडिओ. तर आत्ता मी वायरलेस माईकचा सेटअप केलेला आहे. याआधी मी नेहमी वायर माईक यूज करायचो आणि जर टेक्नॉलॉजी दिली आपल्याला तर त्याचा यूज का नाही केला पाहिजे, त्यासाठी आता वायर माईक सोडून मी वायरलेस माईकवरती शिफ्ट झालो. पहिलाच व्हिडिओ करतो आणि ट्रायलच आहे ही. जर ऑडिओ प्रॉपर येत असेल तुम्हाला तर मला खाली कॉमेंट करून सांगा, मग आपण वायर माईकचा सेटअप सोडून आपण वायरलेस माईककडेच जाऊ, कारण त्याचा सेटअप करणं खूप जास्त इझी आहे आणि जास्त काय तामझाम नाही त्या वायरलेस माईकमध्ये. म्हणजे वायरमध्ये कसं वायर घ्या, हेल्मेटमध्ये पूर्ण फिरवा आणि कधी कधी त्याचं कनेक्शन ब्रेक होतं. जर वायरलेस माईकमध्ये जरी प्रॉब्लेम येत असेल तसा तर मग आपल्याला तो काहीतरी त्यावरती तोडगा काढायला बरा पडेल. तर आता मी तर ऐकू शकत नाही, एडिटिंग करताना ऑब्व्हियसली मी ऐकेनच म्हणा, बट तरी देखील तुम्ही मला तुमचं जजमेंटसुद्धा द्या की तुम्हाला वायरलेस माईकचा ऑडिओ बेटर वाटतोय की तुम्हाला वायर माईकचा ऑडिओ बेटर वाटतो. मग आपल्याला चांगल्या वायर माईकमध्ये इन्व्हेस्ट करावं लागेल जेव्हा आपण मोटो ब्लॉग चालू करू तेव्हा. पेट्रोल 2 पॉईंट आहे, आपण पोहोचू विक्रोळीपर्यंत. पेट्रोल 2 पॉईंट आहे, आपण पोहोचू विक्रोळीपर्यंत. येताना मला टाकावं लागेल. हां, तर आता 8:19 झालेत. प्रतीक्षाला थोडासा माझ्यामुळे उशीर झाला, त्यामुळे आपण आता फ्युल ब्रेक वगैरे न घेता आपण डायरेक्टली जाऊ आणि तिला पहिल्यांदा ऑफिसमध्ये सोडून येऊ. तर मी आता माझ्या घरापासून 2 या 3 किलोमीटर काहीतरी आलो असेल आणि ह्या 2-3 किलोमीटरच्या पॅचमध्ये एक गोष्ट माझ्या लक्षात अशी येते की यार आता मला हा जो हेल्मेटचा सेटअप आहे ना खूप जास्त हेवी वाटतोय, डोकं पकडलंय माझं कोणीतरी असं वाटतंय आणि गोप्रोमुळे पूर्णपणे हेल्मेट माझं असं डाऊनशिफ्ट झालंय. सो हे पहिलेही व्हायचं बट पहिले मॅनेजेबल वाटायचं, बट आता थोडं मला खूपच, आता थोडं नाही म्हणजे खूपच मला हेवी वाटायला लागलंय सेटअप हा.
अरे रे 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 रे, काय रे देवा, शे सर्व घाण पाणी रोडला सांडलं. आता उकळी आलेला चहा कसा असतो आपला दुधाचा चहा, अक्षरशः तसं पाणी होतं. चायला वार्स तुमच्यासाठी. सगळ्यांनाच घाई आहे जायची आज. काय बोलते, सिग्नल नाही लागला ना? हे असं शक्यच नाही की आपल्याला सिग्नल लागणार नाही. आणि मला अजून देखील आठवत नाही एवढ्या वर्षात मी विदाऊट सिग्नल हा सिग्नल कधी क्रॉस केला असेल. हा कळंबोलीचं जंक्शन आहे आणि तुम्ही दिवसा या, रात्री या, दुपारी या, सायंकाळी या, तुम्हाला हा सिग्नल लागतोच लागतो. हा तुमच्या पाचवीला पोचलेला सिग्नल आहे.
वाढतात ना.
अरे पहिला दिवस मला खराब नाही करायचा आहे माझा, जास्त खराब होते. Oh my lord, Triumph speed 400. L for lady driver. मी एक मेम पाहिली होती कोणती तरी, ते एक मेम पाहिली होती ना कोणती तरी, एल फॉर लेडी ड्रायव्हर. अरे पण हा जाम काय काय जाम हा. ओ अच्छा, आपण आता विक्रोळीला चाललो आणि विक्रोळीला जाण्यासाठी ते दोन रस्ते आहेत आपल्याकडे. एक इथून स्ट्रेट जाऊन सानपाडा, वाशी, मानखुर्द थ्रू मी विक्रोळीला जाऊ शकतो. अदरवाईज एक दुसरा रस्ता आहे की इथून मी स्ट्रेट तुर्भे, कोपरखैरणे, घनसोली, ऐरोलीवरून लेफ्ट घेत मी विक्रोळीला जाऊ शकतो. त्या दोन्ही रोडपैकी मॅप आपल्याला सजेस्ट करतो ऐरोलीचा रोड. तर आपण आता ऐरोलीच्या रोडनी जाऊया. मला एक मेन गोष्ट, तू गुगल मॅपला चेक केलंस की ॲपल मॅपला चेक केलंस? ॲपलला एकदा चेक कर, आपल्याकडे खूप कमी वेळ राहिला, कारण गुगल मॅपवरती माझा विश्वासच राहिलेला नाही आहे आता. 1 2 3 4 5. तुम्ही जर या रोडची विड्थ बघाल ना तर 5 पदरी रोड आहे हा, आणि त्यावर इतकं ट्रॅफिक आहे, म्हणजे एवढे ओपन, म्हणजे इतका मोठा रस्ता असून सुद्धा. अरे नका हॉर्न वाजू, कोणी राहिलं नाही आलं रोडवरती. लेफ्ट जर घेतला तर आपण वाशी मानखुर्द करता आपण विक्रोळीला जाऊ शकतो. स्ट्रेट गेलो तर आपण ऐरोली थ्रू विक्रोळीला जाऊ शकतो. जस्ट काही सेकंदच, एकच सेकंदाचा फरक झाला असेल आपण या रोडला टाकली का, आता त्या रोडला नाही टाकता येणार आपल्याला. गुगल मॅपने आपल्याला ऐरोलीचा रोड दाखवला होता आणि ॲपल मॅपने आपल्याला मानखुर्दचा, बट जोपर्यंत ॲपल मॅपवरती आपण चेक करतो तोपर्यंत मी या रूटला गाडी टाकली आणि आपण आता फसायला नको एवढंच वाटतंय मला. म्हणजे कसे ना
काही मिनिटाचा फरक.
पण तो आपल्या पुण्याचा बघितलंच ना, जिथे 3.5 तास दाखवत होते तिथे ॲपल मॅपने आपल्याला 1.5 तासात पोहोचवलं. म्हणजे जर तुला लेट झालं जायला तर ब्लेम मला नाही करायचा, ब्लेम गुगल मॅपला करायचा. म्हणजे जायचं एका ठिकाणीच आहे आपल्याला, बट ॲपल मॅप दुसरा रस्ता सजेस्ट करतो, गुगल मॅप दुसरा रस्ता सजेस्ट करतो. हे जे ट्रॅफिक बघताना बरं झालं मी कार घेऊन नाही आलो. प्रतीक्षा असं होतं की मला तू ड्रॉप कर कार और बाईकनी, तर बरं झालं बाईकच बाहेर काढली आपण, म्हणजे स्कूटी बाहेर काढली. कारने जर आलो असतो तर तिला खूपच लेट झालं असतं पनवेलवरून विक्रोळीला पोहोचायला. तर आता 9:16 झाले आणि इथून प्रतीक्षाचं ऑफिस जर ट्रॅफिक नसेल तर अवघ्या 5 मिनिटावरतीच आहे, पण ट्रॅफिक असेल तर 15-20 मिनिटं आरामात लागतील जायला आपल्याला. तर माझं जे टार्गेट होतं की तिला 9:30पर्यंत ऑफिसला ड्रॉप करायचं, ते टार्गेट मला अचीव करायचं आहे. मग भले गुगल मॅपने रोड दाखवू दे किंवा ॲपल मॅपने रोड दाखवू दे, माझं जे टार्गेट होतं त्या टार्गेटलाच मला पोहोचायचं आहे. आणि पुन्हा सिग्नल लागला.
नागपूरला पण तिकडून येतो ना.
हां, मानखुर्द आलो तर समोरून येतो आपण. आणि हे जे समोर बघताय ट्रॅफिक रोड क्रॉस करून जे लेफ्ट हँड साईडचा रोड आहे त्या रोडवरती एक भयंकर ट्रॅफिक असतं आणि इथून ते शेवटी एंडपर्यंत जिथे मला तिला ऑफिसला ड्रॉप करायचं तिथपर्यंत ते ट्रॅफिक असतं भयंकरवालं. 9:20 झाले आपल्याला इथे. टाइम तिच्या ऑफिसला ड्रॉप करतोय आपण आता 9:24 झाले. थोडासा आहे वेळ तर आपण खाऊ शकतो. 9:25लाच ड्रॉप केलं तुला, ऐकलं का?
Thank you.
तर स्कूटी ते पार्क करून आम्ही नाश्ता करतो, इडली वडा खातोय आता. आणि बरीच लोक इथं येतात इडली वडा खायला. तर प्रतीक्षाचा गोड गैरसमज होता की ती आंटी मला बघून हसते म्हणून. <laughs> आ झाला का दूध? तिने मला भाव पण नाही दिला, ओळखलं पण नाही तिने मला.
ॲक्च्युली आम्ही जेव्हा म्हणजे श्री जेव्हा रेग्युलरली ऑफिसला यायचा, तर स्कूटीने जायचो, तेव्हा आमचा हा स्पॉट ठरलेला असायचा, तेव्हा ओळख झाली होती. पण आता सध्या मी बी विसर पडलेला आहे.
तिच्या स्माइलसाठी मला दररोज यावं लागेल.
नको.
<laughs> आता तुम्ही कोणत्याही हॉटेलमध्ये जाऊन इडली खा, बट ही अशी प्लेटमध्ये घेऊन दोन्ही चटण्या मिक्स करून इडली खायची जी मजा आहे ते दुसरीकडे नाही कुठे. ही स्ट्रीटवरतीच तुम्हाला मिळेल. तर ब्रेकफास्ट करून आता निघायची वेळ झाली, चला येऊ. Okay, bye bye bye.
Tata. मला कॉल कर पोचलास.
हो करतो करतो. आता इंटरकॉम नाही आणला, नाहीतर मग बोलतच गेलो असतो आपण.
हा करतो करतो, चल बाय. आता इथून मला जायला दोन रस्ते आहेत. एक सरळ मी घाटकोपर मार्गे मानखुर्द तसं जाऊ शकतो, किंवा जसा आलोय मी आत्ता तसं जाऊ शकतो. सो जसं आलोय तसंच जाऊया आपण, कारण माझ्या भावाचं मोबाईलचं शॉप आहे. बघून रोड क्रॉस करा, कारण लोक थांबत नाहीत. माझ्या भावाचा ऐरोलीला एक शॉप आहे, मी त्याला मेसेज केला आत्ता. जर त्यांचा काही रिप्लाय आला आपल्याला ऐरोलीला पोहोचेपर्यंत तर त्यांच्या शॉपवरती जायचं आहे, कारण मला माझ्या आयफोनचं मोबाईल शॉप आहे बाय the way, त्यांची श्री मोबाईल शॉप आहे. तर मला माझ्या आयफोनचं कवर चेंज करायचं होतं, सध्या ते पिवळं पडलेलं आहे त्यामुळे. तर जोपर्यंत आपण ऐरोलीला पोहोचेपर्यंत जर त्यांचा मेसेज आला तर त्यांच्या शॉपवरती जाऊ, अदरवाईज डिरेक्टली आपण घरीच जाऊ. आता झालं असं की माझं ऑपरेशन व्हायच्या आधी बऱ्याचदा मी पनवेलवरून बाईकवर स्कूटी घेऊन यायचो अंधेरीला ऑफिसला जाण्यासाठी, आणि येता येता प्रत्यक्षाला विक्रोळीला ड्रॉप करायचो, मग पवई मार्गे किंवा साकीनाक्या मार्गे मी माझ्या पुढे ऑफिसला निघून जायचो. तर तेव्हा इतकी सवय झालेली होती की मला काहीच वाटायचं नाही बाईकने ट्रॅव्हल करायला. बट आता मी पनवेलवरून विक्रोळीला चाललो तर मला असं वाटतं की यार किती मोठा पल्ला गाठला आहे मी, केव्हापासून मी राईड करतोय, म्हणजे एवढं असं का वाटायला लागलं मला समजत नाही की 6 महिन्यानंतर मी बाईक पहिल्यांदा एवढा लांब घेऊन आलो, त्यामुळे कदाचित ते ट्रान्झिशन पचवायला मला वेळ लागत असावा कदाचित. हेच जर माझं रुटीन म्हणलं तर काही वाटणार नाही, बट सध्या तर मला हे अंतर खूप म्हणजे खूप जास्त लांब वाटतं आहे. तुमच्याशी गप्पा मारायचं काम मी करतोय, पण मला माहीत नाही की आता ऑडिओ क्वालिटी आपली कशी येते ते. फक्त तुमच्याशी गप्पा मारायचं काम माझं चालू आहे. जर आलीच ऑडिओ क्वालिटी चांगली तर तुम्ही बघतच असाल आत्ता आपला हा व्हिडिओ. आणि बाय the way guys, me video करतोय डेली व्लॉग, इतके दिवस झालं, 9:46 झाले, आणि तुम्ही सकाळी न चुकता 9:30ला जर तुम्हाला व्हिडिओ बघायला वेळ नाही मिळाला तर काही हरकत नाही, तुम्ही आरामात पूर्ण दिवसभरात कधीही बघू शकता. फक्त एक रिक्वेस्ट असतेच तुम्हाला की आता यूट्यूबने ना एक नवीन फीचर ॲड केलेलं आहे. कॉमेंट सेक्शन असतो ना आपला, तिथेच स्वाईप लेफ्ट केलं की एक हाईप म्हणून एक फीचर आलेलं आहे. सो फक्त आपल्या व्हिडिओला तुम्ही हाईप करत जा, जेणेकरून आपला व्हिडिओ अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. जितकी आपण डेली व्लॉगसाठी मेहनत घेतोय ना, तर हाईपमुळे आपला व्हिडिओ अजून काही लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपलं काम त्यांना दिसेल. मग त्यांना आवडलं तर ते बघतील, सबस्क्राईब करतील आणि आपलाच जो चॅनल आहे तो ग्रो होणार आहे. तुम्हाला आपल्या चॅनलला आलेलं सिल्वर प्ले बटन बघायचं नाही का? बघायचं आहे ना, मलाही बघायचं आहे, तुम्हालाही बघायचं आहे. तर व्हिडिओ आला आपला की पहिल्यांदा लाईक करत जा, कॉमेंट करत जा, काहीही जे तुम्हाला वाटेल ते कॉमेंट करत जा, then त्यानंतर आपल्या व्हिडिओला हाईप करत जा.
जेणेकरून आपला व्हिडिओ थोडा जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मुंबईमध्ये राहून ना माझे दोन स्वप्न आहेत. पहिलं स्वप्न म्हणजे लोकांनी ट्रॅफिक रूल्स किंवा ॲटलिस्ट ट्रॅफिक सिग्नल तरी फॉलो केले पाहिजेत प्रॉपर, म्हणजे इतके फॉलो केले पाहिजेत की जर समोर मला ग्रीन लाईट दिसते तर मला लेफ्ट राईट बघायची गरज नाही पडली पाहिजे, मी बिनधास्त ग्रीन लाईट बघून सरळ स्ट्रेट गेलो पाहिजे. आता असं होतं की जरी ग्रीन लाईट लागलेली असेल तरी मला लेफ्ट राईटला बघावं लागतं की कोणी मध्ये नाही आलं पाहिजे दुसऱ्या रोडवरून. सो जोपर्यंत मी मुंबईमध्ये तोपर्यंत ॲटलिस्ट मला ते बघायला मिळायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कन्स्ट्रक्शन फ्री मुंबई मला कधी बघायला मिळेल माहीत नाही. ते एक माझं स्वप्न आहे की मला मुंबई कन्स्ट्रक्शन फ्री बघायची आहे एकदा तरी. अरे रे, पहिलावाला श्री असता तर त्यांनी इथून काढली असते या गॅपमधून. पण खूप बदल झाला यार माझ्या रायडिंगमध्ये सुद्धा खूप जास्त बदल झाला आहे. म्हणजे आता रिस्क घ्यायला नको वाटते म्हणजे गॅपमधून काढणं वगैरे. आता हा चांगला चेंज आहे की कसा चेंज आहे माहीत नाही. या हेल्मेटचं वेट मला इतकं वाटतं आता की असं वाटतं की जेव्हा आपण लाईट वेट बाईक एखादी बघू त्यासोबत आपल्याला लाईट वेट हेल्मेटसुद्धा बघावं लागणार आहे. मेसेज चेक करू भावाचा आलाय का, तर आपल्याला तिकडे जायला बरं, अदरवाईज डायरेक्टली आपण घरी जाऊ शकतो. नाही, रीडच नाही केला, याचा अर्थ अजून शॉप नाही ओपन झालं. होय नाही, घरी जाऊ, कारण हे वाला जे कवर आहे ना, हे वाला कवर पिवळं पडलं आहे आणि वॉल्यूमचं जे बटन आहे ना, हे वरचा जो एक्स्ट्रा बम्प बटनाचा तो तुटलेला आहे, कवरचा, मोबाईलचा नाही कवरचा, मग तो मला चेंज करायचा. आणि हे येलो कलर दिसायला पण बरोबर नाही दिसत आहे आपल्याला, त्यामुळे हे बदलायचं आहे. बाय the way, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे. मी आता ईच अँड एव्हरी कॉमेंटला रिप्लाय देतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या कॉमेंट्स प्रत्येक व्हिडिओखाली न चुकता करा आणि त्याला माझा रिप्लाय तुम्हाला अशा पद्धतीने येतो. म्हणजे ऑन the go जरी मी असेल, बिझी जरी असेल, मोबाईल हातात घेतला तर पहिल्यांदा मी माझ्या कॉमेंट्स रीड करत असतो आणि then तुम्हाला रिप्लाय देत असतो. आणि तितकाच मी आपल्या इंस्टाग्रामवरती सुद्धा अपडेट आहे. जर तुम्ही फॉलो केलं नसेल आपल्याला इंस्टाग्रामवरती तर @shreesangel माझा इन्स्टा हँडल आहे, तिथे जाऊन तुम्ही मला नक्की फॉलो करू शकता आणि आपल्या स्टोरीज, आपल्या अपडेट तुम्ही तिकडे बघू शकता. ओ ओ ओ ओ आता हे जे खड्डे आहेत ना, खड्डे म्हणजे रोडच सरळ नाही आहे, तर ह्याच्यावरून जो, बापरे, ह्याच्यावरून जो रिव्हर्स येणारा जो दणका आहे ना, तो मला लिटरली जाणवतो आता माझ्या छातीवरती. आता हे जो रोड बघता तुम्ही, हा अनइवन आहे खूप जास्त. रोड मधलेच पॅच भरल्यामुळे ना वर खाली वर खाली आहे आणि त्यामुळे जो बसणारे दणके आहेत ना, ते लिटरली मला आता फील व्हायला लागलेत. जेव्हा घरून निघालो तेव्हा एवढं काय वाटलं नव्हतं, पण आता हे हलके हलके खड्डेसुद्धा मला इथे छातीत जाणवायला लागलेत, म्हणजे मधल्या त्या हाडामध्ये. हे बघा, ही आपल्या रोडची अवस्था आहे आणि समोर आपल्या हा टोल नाका आहे.
बापो, दमलो रे मी, दमलो दमलो एवढ्याच पॅचला. या रोड खड्डे दुसरीकडे असते चालले असते मी, पण या टोल जस्ट क्रॉस केल्यानंतर आणि टोलच्या जस्ट आधी रोड एवढे खराब, कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा. हो हे बघितलं का पॅचवर्क खतरनाक आहे सगळ्यात. मी शाण्या बाळासारखा लेफ्ट लेनमध्ये चालतो आता, जेणेकरून त्या पॅच सोबत काय संबंध नाही येणार आपला. आलाच आलाच, रस्त्याची एक बाजू ठेवलेली नाही पॅच मारायची. पॅच मारलाय तो मारलाय, तो इव्हन नाही मारला, त्याला बंप आलेला आहे पॅचला. चला आता कॅमेऱ्याची बॅटरी सुद्धा डाऊन झाली. मी आता ऐरोली ब्रिजवरती आहे. पटपट पट घरी जाऊया आणि या व्हिडिओचा रिझल्ट बघूया आपण. इतक्या लवकर बॅटरीसुद्धा कशी काय संपत आली आहे माहीत नाही. आता बॅटरी काहीच पर्सेंट राहिली आहे. तर आता आपण घरी जाऊया आणि मग ओव्हरऑल आपल्या ह्या व्हिडिओचा रिझल्ट बघूया. आणि इतक्या लवकर बॅटरी संपली याचा अर्थ मला आता बॅटरी पण रिप्लेस करावी लागते की काय. हे टू व्हीलरचं बेनिफिट आहे. पोहोचलो आपण घरी 11 वाजता बरोबर. आपल्या दोन्ही इंजन, हे आपली स्कूटी. हाय का दमायला झालं यार इतक्यातच. आता पनवेल विक्रोळी माहीत नाही किती किलोमीटरचा पट्टा होता, पण लिटरली दमायला झालं मला आत्ता. आपली मनाबाई पण खालीच आहे वाटतं. हा बघ, हे बघा आली, झोपली होती ते. खाली का झोपते म्हणा गाडी खाली येऊन तू? गाडी खाली येऊन का झोपते तू? घर नाही आहे तुला? तर पोचलो आपण घरी आणि आज बऱ्याच महिन्यानंतर हा गोप्रो आपल्या कामाला आलेला आहे. सध्या गोप्रोची अवस्था पण आपली काही ठीक नाही आहे. इथून त्याची स्किन निघाले, परत हे जे एक लॉक होतं ते माहीत नाही कसं निघालं, बट आजच्या दिवशी त्यांनी काम तर व्यवस्थित केलं, फक्त बॅटरी थोडीशी लवकर ड्रेन झाली. आणि व्यवस्थित चाललं आहे की नाही मला आता सगळा डेटा लॅपटॉपमध्ये घेऊन बघायचा आहे. त्याच अगोदर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आत्ता मी पनवेल विक्रोळी आणि पनवेल हा जो प्रवास केला बाईकवरती, तर त्यामध्ये थोडंसं मला एक्झर्शन झालं, थोडंसं मला इथे दुखलंसुद्धा, कारण ते पॅचेस खूप खराब होते. आणि त्यातल्या त्यात बघूया आता की कसं सगळ्या गोष्टी मॅनेज होत आहेत आपल्याला इन फ्युचर राईड करण्यासाठी. आणि ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला सांगा, कारण आता माझ्याकडे तितके पेशन्स नाहीत की मी सगळा डेटा बसून चेक करू. आणि याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गोप्रोची क्वालिटी म्हणा किंवा माईकची क्वालिटी या सगळ्या गोष्टी बोलू. सो आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तुम्हाला जर पाहिजे असेल की वायरलेस माईक मी आपल्या गोप्रोला कसा कनेक्ट केला तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेन. जर तुम्हाला त्यावरती व्हिडिओ हवा असेल तर मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा. सो आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर तुम्हाला काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि मी व्हिडिओच्या मध्ये मी एक हाईप बटनबद्दल बोललेलो आहे, जर बघितलं नसेल, व्हिडिओ स्किप केला असेल तर पुन्हा जाऊन तुम्ही तो पार्ट बघा, कारण ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला आपला चॅनल पुढे घेऊन जायचं असेल तर.